धाराशिव साखर कारखान्याच्या गलथान कारभारामुळे चोराखळी ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात, याला जबाबदार कोण? चोराखळी साखर कारखान्याच्या विषारीयुक्त पाणी डॅमच्या दिशेने सोडल्या कारणाने चांगलाच वाद पेटला असून गावकरी आणि कारखान्यामध्ये चांगलीच जुंपली असून काल गावकऱ्यांनी व सन्माननीय ॲडव्होकेट मीराजी मैंदाड यांनी चांगलेच धारावर धरून प्रशासनाच्या नाकीनऊ आणले. हे सदरील पाणी विषारी पाणी सरळ चोराखळी डॅमकडे जात असून याचे नमुने घेण्यासाठी ये लातूरवरून आलेली मंडळी आहेत. हे क्षणचित्र आम्ही लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्यासोबत ठेवत आहोत. यात विषारी पाणी पिल्याने काल गावामध्ये दोन गायीसुद्धा मेलेले आहेत. अनेक जमिनी नापीक होत असून पिकांनाही याचा धोका होत असून रानामध्ये कुठल्याही बोरचं पाणी पिण्यास शेतकरी मात्र या पाण्यामुळे तयार होत नाही आहेत. त्यांनासुद्धा विकत पाणी आणून रानामध्ये ठेवावं लागतं. एवढी दयनीय अवस्था चोराखळीवासियांना आली असून याची सर्वच गोष्ट गोष्टीला जबाबदार कोण हा मस्त प्रश्न पुन्हा अनुत्तरित राहिलेला आहे.
या वर्षी गाळप चालू करायचंच नाही, आमच्या ग्रामस्थाचं म्हणणं आहे.
नाही तर साहेब, आ- आमची लेकरं जशी घाण पाणी पितात का, तुम्ही पाणी तीच प्या.
हां, बघ गाळप बंद ठेवायचं.
काय जे असेल तुम्ही बी पाणी पिऊन बघा ती. हा,
काय तुमच्या जण काय करायचं ते करा प्रोसिजर. हां, जेव्हा पाणी बंद करचाल तेव्हा पुन्हा गाळप चालू करायचं. चालूच आहे साहेब, आम्ही बी ऐकलंय चार वर्ष तुमचं बी.
प्रोसिजर नाही आणि प्रोविजन नाही, फक्त तुम्ही पाण्याचा ह्या बंदोबस्त करायचा आणि जमिनीत पाणी खड्डा खोदून पाणी म्हणजे मुरवायचं नाही तिथं, तिथं सुद्धा कारखान्यामध्ये सुद्धा.
तुम्ही पाणी प्याचाल का? तुम्ही पाणी प्याचाल का साहेब?
हा,
कुणासाठी पिण्यायोग्य नाही ते.
हा,
तुम्हाला काय, आम्हाला काय, कुणासाठी
बरं समजा आमची लेकरं समजा आजारी सारखीच पडते ती, ह्याचं काय?
मग का सोडलं? चार वर्ष झालं आमची तक्रार आहे.
हा,
सोडलं नाही, ओव्हरफ्लो होणार आहे, सोडलं नाही.
सो सोडलं कसं नाही?
अहो प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षाचा गहाणा चालू गे- अहो साहेब, गेल्या वर्षी पाणी आलं का नव्हतं?
सोडलं कसं नाही? मनानं आलं का?
आलेलं होतं का नव्हतं पाणी? गेल्या वर्षी पाणी होतं का नव्हतं मला एवढं सांगा, होतं का नव्हतं?
वर पुढं तुमचं काय बी उद्या वर पुढं तिकडे नेऊन टाका की बाहेर.
काय बंदोबस्त केला? चुना तेवढा घातला, विषय संपला. हा,
तुमचं वर पुढं झालं, आमच्या शेताची वाट लागायली, आम्हाला लेकराची दवाखान्यात रोजच न्यावं लागायली.
होय, आता प्रत्येक शेतकऱ्याला ह्याच बोरचं पाणी, घाण पाणी प्यायचं
मजूर बाय आणलं तर गडी येऊन गागर भरून आणावं लागायला.
हा, तुम्ही प्या पाणी ही, आम्ही पिताव.
आम्हाला. हा
चार वर्ष झालं ही तक्रार आहे, आज नाही.
सर, फक्त प्रत्येक वर्षाची घाण आहे बरं का ही, प्रत्येक वर्षाची म्हणजे चालू झाल्यापासून हीच घाण आहे आणि प्रत्येक बोरला पाणी आहे. हा,
तुमच्या ग्रामपंचायतचा किती सपोर्ट असू द्या, पण आम्ही काय करायची ती करणार पुन्हा पुरुष.
होय.
आज आपण मौजे चोराखळी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथील धाराशिव कारखान्या चोराखळी यांनी अ, त्यांचे केमिकलयुक्त दूषित विषारी पाणी काळ्या रंगाचे बेकायदेशीरपणे चोराखळी परिस गावाकडे जाणाऱ्या नाल्यामध्ये सोडलेले आहे. ते पाणी आपण अ, पाहू शकता. अशा पद्धतीचं काळ्या रंगाचं पाणी या परिसरात सोडलेलं आहे आणि हेच पाणी वाहत चोराखळी गावालगत असणाऱ्या तलावात जातं. तसंच चोराखळीच्या खाली असणारा मुख्य चोराखळी साठवण तलावामध्ये देखील हे पाणी जाऊन थांबत आहे आणि चोराखळी साठवण तलावातून मोहा, दहिफळ, गौर, सापनाई या गावांना तसेच वडगाव, चोराखळी या गावांना पाणी पुरवठा, नवीन पाणी पुरवठा योजना प्रस्तावित झालेली आहे. त्या योजनेसाठी जवळजवळ शासनाने कोट्यवधी रुपयाचा निधी दिलेला आहे. काही निधी खर्च झालेला आहे, कामं प्रस्तावित आहेत. जर कारखाना परिसरानं ती प्रशासनानं जर अशाच पद्धतीचं केमिकलयुक्त दूषित पाणी, विषारी काळ्या रंगाचं पाणी जर सोडलं तर या पाण्यामुळं चोराखळीवासीय तसेच या साठवण तलावातून बाहेरगावी जाणारं पाणी लोकांनी जर पिण्यात आलं तर त्या पाण्यामुळं लोक मृत्युमुखी पडतील. तसेच या पाण्यामुळं या परिसरातील जनावरंसुद्धा बाधित होण्याची शक्यता आहे. त्या बाबतीत आम्ही कारखान्याला या बाबतीत खूप वेळेस विनंती केली की परंतु त्यांनी या बाबतीत कुठल्याही प्रकारची उपाययोजना केली नाही. मागील वर्षी आम्ही प्रदूषण नियंत्रण मंडळ लातूर यांच्याकडे रितसर तक्रार दाखल केली. त्यांनी या बाबतीतला पंचनामा केला, परंतु त्याची कुठलीही कल्पना आम्हाला दिली नाही. त्या बाबतीत त्यांनी काय कारवाई केली याच्या बाबतीतसुद्धा प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी आम्हाला कळवलेलं नाही. तसंच या बाबतीत दबावाचं राजकारण अशा पद्धतीचं केलं जातं आहे, प्रशासन मॅनेज केलं जातं आहे, परंतु आरोग्याच्या दृष्टिकोनातून कारखान्यानं कुठल्याही प्रकारची उपाययोजना केलेली नाही. अशा पद्धतीचं पाणी सोडून एक जीवाशी खेळण्याचा डाव या चोराखळीवर आलेला आहे. अशा पद्धतीचं जर पाणी सोडलं तर लोकांना दुर्धर आजार होण्याची शक्यता आहे. तरी या बाबतीत या धाराशिव कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी लक्ष देणं गरजेचं आहे आणि चोराखळी ग्रामपंचायतनं देखील या कारखान्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र दे दे देतेवेळी त्यांनी या बाबतीत उपाययोजना करणं गरजेचं असताना त्या बाबतीतही त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतल्याचं दिसून येत नाही. त्यामुळं कारखाना प्रशासनावर योग्य ती कायदेशीर कारवाई होणं गरजेचं आहे. तसेच या बाबतीत मी काल प्रदूषण नियंत्रण मंडळ लातूर यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. त्यानुसार त्यांनी आज अधिकाऱ्यांनी येऊन भेट दिलेली आहे, पाण्याचे सॅम्पल घेतलेले आहेत. या बाबतीत कुठल्याही प्रकारची हयगय टाळाटाळ होता कामा नये अशी आमची चोराखळी ग्रामस्थांची विनंती आहे. तसंच हे दूषित पाणी पिल्यामुळं दोन गायी पण आजच मृत्युमुखी पडलेल्या आहेत. त्या बाबतीत पोलीस कंप्लेंट देऊन पंचनामा करण्याची प्रक्रिया चालू आहे. त्या बाबतीत त्यांचे शेतकरी त्यांच्या वैयक्तिक ते काय झालं याच्या बाबतीत ते व्यवस्थित त्यांचं त्यांचं स्टेटमेंट देऊ शकतात.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।